मंडळी, ही बातमी सकाळ या वृत्तसंस्थेने आज प्रकाशित केलेली आहे आणि या अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस भर दुपारची दोन वाजताची वेळ आणि Jalna शहर हादरलं. भर चौकात गोळीबाराच्या घटनेने गजानन तौर या तरुणांची तिघांनी गोळीबार करून हत्या केली. हे प्रकरण चर्चेत येण्याचं कारण म्हणजे गजानन तौर याला राजकीय वरदहस्त होता. त्यामुळे गजानन तौर नेमका कोण, त्याच्या हत्येमागचं नेमकं कारण काय, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधनं. खोतकरांचा कट्टर समर्थक ते सराईत गुन्हेगार, कोण आहे गजानन तौर? राजकीय वरदहस्त असणाऱ्या गजाननच्या हत्येमागचं कारण काय? मंडळी, अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस भर दुपारची दोन वाजताची वेळ Jalna शहर या घटनेने हादरलं. भर चौकातील गोळीबाराच्या घटनेने गजानन तौर या तरुणाची तिघांनी गोळीबार करून हत्या केली. हे प्रकरण चर्चेत येण्याचं कारण म्हणजे गजानन तौर याला राजकीय वरदहस्त होता. त्यामुळे गजानन तौर नेमका कोण, त्याच्या मागे आणि त्याच्या हत्येमागचं नेमकं कारण काय, जाणून घेऊयात. गजानन मच्छिंद्र तौर जालन्यातील रहिवासी, या परिसरात त्याची जालन्यातील किंग अशी ओळख आहे. सोशल मीडियावरचे त्याचे हे व्हिडिओ त्याची दहशत सांगतात. जेव्हा हत्येनंतर तौरचा मृतदेह रुग्णालयात आणला तेव्हा त्याच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांचा मृत व्यक्ती गजानन तौर हे कट्टर समर्थक असल्याचं सांगितलं गेलं. खोतकरांसोबत गजानन बऱ्याचदा पाहिला गेला. एवढंच काय, जेव्हा गजाननची हत्या झाली आणि त्याला रुग्णालयात नेण्यात आलं त्यावेळेस अर्जुन खोतकरही तेथे होते असं देखील सांगण्यात आलं. गजानन तौर हा सराईत गुन्हेगार. दोन हजार अकरा पासून आतापर्यंत त्याच्यावर सोळा केसेस आहेत. खंडणी, भांडणं आणि हत्येचा गुन्हाही त्याच्यावरती दाखल आहे. एक वर्ष एन पी डी अंतर्गत त्याने जेलची शिक्षा देखील भोगली आहे आणि तो तडीपारही होता असं सांगण्यात आलं. दरम्यान गजाननचा मित्र माऊली मांगडे याने दिलेल्या माहितीनुसार हत्येच्या एक दिवस आधी म्हणजेच दहा डिसेंबरला रात्री आठ वाजता गजानन त्याच्या घरी गेला. तेव्हा शेजारील मुलांनी सांगितलं की तुला भेटण्यासाठी कोणीतरी आलंय. तेव्हा गजाननने घराचे C C T V footage पाहिलंय. या फुटेजमध्ये ते साडेसात वाजेच्या सुमारास भगवान डोंगरे व टायगर आणि काही अनोळखी व्यक्ती घरी आले. गजाननने माऊलीला सांगितलं की टायगर आणि त्याची ओळख ही जेलमध्ये झालेली होती. तर अकरा डिसेंबरला गजानन तौर आपला मित्र पवन दिवेकर, आलोक जुन्नरकर सोबत दुपारी एक वाजता रामनगर साखर कारखान्याकडून कारने Jalna शहराकडे येत होते. दुपारी दीड ते पावणे दोन वाजेच्या सुमारास मंठा चौफुलीजवळ सन्मती मेडिकल समोर एका पांढऱ्या स्विफ्ट डिझायर गाडीजवळ भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे, टायगर व इतर दोन अनोळखी उभे होते.
गजानननं त्यांना पाहून आलोक जुन्नरकडे गाडी थांबवण्याला सांगितलं आणि त्या तिघांजवळ गेल्या. तिथे जाताच भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे, टायगर यांनी पिस्तुलाने गजाननच्या दिशेने गोळी मारायला सुरुवात केली, गोळीबार करायला सुरुवात केली. गजाननचे मित्र त्याच्याकडे जायला जाण्याचा प्रयत्नातच होते, त्यांच्यावरही आरोपींनी गोळ्या झाडल्या. आरोपींमधील दोघांनी चाकूने गजाननच्या अंगावर वार करण्याचा प्रयत्न केला आणि जखमी असतानाही गजाननने तो चाकू त्याच्या हातातून हिसकावून घेतला व त्यापैकी एकाला चाकूने मारलेला आहे असं सांगण्यात आलं. यातच डोक्यात गोळी लागल्याने गजानन खाली पडला आणि सगळं आजूबाजूला पळून गेले. गजाननवर गावठी पिस्तुलातून पाच फायर राऊंड करण्यात आले. गजानन बेशुद्ध बेशुद्ध अवस्थेत असताना त्याला कलावती हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तेथील डॉक्टरांनी सरकारी दवाखान्यात घेऊन जा असं सांगितलं. सरकारी दवाखान्यात नेताच गजानन मृत पावल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गजाननला लागलेल्या चार गोळ्यांपैकी दोन गोळ्या तौर यांना लागलेल्या, तर दोन त्याच्या अंगाला चाटून गेलेल्या. जुन्या भांडणातून गजाननची हत्या झाल्याचं प्रथम याच्यात समजतं. तर पोलिसांनी मिळालेल्या पुराव्यात गजाननच्या हत्या प्रकरणातील आरोपी लक्ष्मण गोरे याच्या व्हॉट्सअपच्या बायोमध्ये एक लाईन होती, Jalna किंग को टपकाना है, एक ही सपना, आणि ही लाईन सव्वीस ऑक्टोबरला टाकण्यात आली होती. याचाच अर्थ गजाननच्या हत्येची प्लॅनिंग आधीपासूनच सुरू होती. गजाननच्या मित्रांच्या म्हणण्यानुसार गजानन ज्यावेळेस जेलमध्ये होता तेव्हा आरोपी टायगर आणि त्यांची ओळख झालेली होती आणि तिथेच त्यांचे वाद देखील झालेले होते आणि या वादाच्या सुडातूनच गजाननची हत्या झाल्याचा संशय पोलिसांना आहे. या प्रकरणात भागवत डोंगरे, लक्ष्मण गोरे व टायगर या तिघांसह अन्य दोन एकूण अशा पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर यातील एका संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे. या प्रकरणाचा तपास पुढे सुरू आहे. तर मंडळी, जिल्ह्यात मागील अकरा महिन्यांमध्ये तब्बल अठ्ठेचाळीस खून झालेले आहेत. यातील तीन खुनांच्या गुन्ह्यांमध्ये आणि त्यांचा तपास अद्याप लागलेला नाही आहे. शिवाय विविध गुन्ह्यात गावठी पिस्तूलही जप्त करण्यात आलेले आहेत. जालन्यातील या वाढत्या गुन्हेगारीमुळे पोलीस प्रशासनावर आता मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह उपस्थित व्हायला लागलेलं आहे. मंडळी, ही बातमी सकाळ या वृत्तसंस्थेने आज प्रकाशित केलेली आहे आणि या बातमीमध्ये जे संदर्भ देण्यात आलेले आहेत ते सकाळ या वृत्तसंस्थेच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.